नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करते मी तुमचं माझ्या या नव्या कोऱ्या व्लॉगमध्ये. आणि आज आपण चाललेलो आहोत कॉस्को या होलसेल शॉपिंग मॉलमध्ये, जिथे आपल्याला बऱ्याचशा गोष्टी ज्या असतात त्या होलसेल भावामध्ये मिळतात. मग तुम्हाला जर सुवेनियर न्यायचं असेल किंवा तुम्हाला इंडियाला जायचं असेल, कुणालाही गिफ्ट द्यायचं असेल, त्या शॉपमधनं तुम्ही शॉपिंग करू शकता. तर बघूया त्या शॉपमध्ये काय काय आहे आणि त्यासाठी आज मी निघाले माझ्या मैत्रिणीसोबत, जी आता चालली आहे इंडियाला. चला करूया आजची शॉपिंग. तर आम्ही आता उतरलोय कावासाकी स्टेशनला आणि आपल्याला ना कावासाकी स्टेशनवरनं बाहेर ईस्ट साईडला एक्झिट घेऊन आपल्याला बसने ट्रॅव्हल करायचं आहे. कॉस्को तुम्हाला प्रत्येक स्टेशनला अवेलेबल आहे. नियर बाय कुठल्याही कॉस्कोला तुम्ही व्हिजिट करू शकता, पण आम्हाला कावासाकीच्या जवळ होतं म्हणून मग आम्ही कावासाकीला आलो. तर बघूया आपल्याला बसने किती वेळ लागतो आणि कसा ट्रॅव्हल करायचा आहे. आज वीकेंड आहे तर आजूबाजूला लोकांची गर्दी दिसते शॉपिंगसाठी असाल. मेन म्हणजे समर स्टार्ट झाला आहे Japan मध्ये, भरपूर ह्युमिडिटी आहे. या गरमीमध्ये ते सुद्धा लोकांची वर्दळ बघितली तर थोडंसं बरं वाटतं. कुठल्या बसने जायचं काय तुम्ही मॅपवरती सर्च करू शकता. स्टेशनच्या बाहेरून कुठली पण बस पकडायची आहे ते तुम्हाला इन्फॉर्मेशन मिळून जाईल. हे बघा शिस्त बघा यांची. एका साईडने जसं मी तुम्हाला म्हटलं ना की एका बाजूनेच ते लोक प्रवास करतात आणि राईट साईडची जी बाजू आहे ती वॉकिंग करणाऱ्या लोकांसाठी त्यांनी ठेवलेली आहे. अशा पद्धतीने स्टेशनला तुम्हाला ॲडव्हर्टाइजमेंट करणारी मंडळी पण बघायला मिळतील, जे लोकांपर्यंत इन्फॉर्मेशन पोहोचवण्यासाठी स्टेशनला उभे राहतात. यासोबतच तुम्हाला दिसत असेल बाहेर काही सेटअप आहे स्टेशनच्या, तर हा कशासाठी आहे तर म्युझिक कॉन्सर्ट वगैरे होतात किंवा लोक म्युझिक हे करतात. आता तुम्ही त्याला बसलेलं बघत असाल, गोल्डन मॅन अशी त्याची ओळख आहे आणि त्याचे इथे परफॉर्मन्सेस होतात. पण गोल्डन मॅन पण सध्या गरमीमुळे हताश बसलेला दिसतोय आपल्याला. हे बघा अशा पद्धतीत आपल्याकडे जशी प्रदर्शनं होतात ना तशाच पद्धतीने मंडळी रस्त्यावरती उभं राहून प्रदर्शनं करत आहेत. हिंसाचाराच्या विरोधामध्ये ही प्रदर्शनं स्टेशनच्या बाहेर होत आहेत आणि अशा पद्धतीने लोकांचं एक लक्ष वेधून घेण्यासाठी अशा ॲक्टिव्हिटीज इथे होत आहेत. माझ्या मागे तुम्हाला तो माणूस दिसत असेल, तो काहीतरी सांगतोय. तर तो त्याच्या कुत्र्यासाठी आणि मांजरांसाठी डोनेशन मिळवण्यासाठी असं स्टेशनच्या बाहेर उभा आहे. आणि आता इथे बस आलेली आहे. बघा कशा पद्धतीने मंडळी रांगेत उभी आहेत आणि बस थोडीशी टिल्ट झाली खाली, तुम्ही बघितलं का? हे तर मला फार अमेझिंग वाटतं इकडे. आणि आता एक एक करून प्रवासी चढतील. तर आप नंबर दहाची बस घ्यायची आहे आणि आम्ही शोधतोय नंबर दहाची बस नक्की कुठे लागते.
तर जे असतात ना पोल, त्याच्यावरती इन्फॉर्मेशन दिलेली असते कुठली बस जाते कुठली नाही जात. आपण एकदा चेक करूया. मंडळी, आपली बस आलेली आहे. हो गे, बस निघाली आपली आता आणि हार्डली सात आठ स्टॉप आपल्याला थांबायचं आहे. आपला स्टॉप आलेला आहे मित्रांनो आता आणि आपल्याला आता उतरायचं आहे रिंको काईहात्सू काईसात्सू शोमायच्या स्टॉपवरती. रिंको काईसात्सू शो माय. आम्ही आता उतरलोय बस स्टॉपवरनं, पोहोचलोय आपण कॉस्को होलसेल दुकानापर्यंत. हो, लोक सामानाची खरेदी वगैरे करून बाहेर बसलेले आहेत. असं काहीसं आतमध्ये आहे. फोटोज आणि व्हिडिओज अलाउड नसल्यामुळे थोडंसं शूट करायला मला अडचण येणार आहे, बट स्टील मला जेवढं जमेल तेवढं मी करण्याचा प्रयत्न करणार आहे. मेंबरशिपवाल्यांना जे आहे ना तिकडे वरती दिलेलं आहे, त्यांच्यासाठी काही सुविधा असतात आणि अशा पद्धतीचा ह्यांचा आतमधला सगळा सेटअप आहे. अगदी मला असं वाटतंय एव्हरी जॅपनीज पर्सन कॉस्टकोला येऊन शॉपिंग करत असेल, जसं आपण डीमार्टमध्ये करतो ना, अगदी तसंच काहीसं शॉप आहे. याला म्हणतात कॉस्टको होलसेलचं आपलं गोल्ड स्टार मेंबर. मंडळी, इलेक्ट्रॉनिक पासनं तुमच्या सगळ्याच गोष्टी म्हणजे घरात लागणाऱ्या छोट्या मोठ्या गोष्टी तुम्हाला इथे होलसेल भावामध्ये मिळतात. तुम्ही माझ्या राईट साईडला बघत असाल टीव्ही स्क्रीन्स दिसतात तुम्हाला, या बाजूला तुम्हाला फ्रीज दिसत असतील, वॉशिंग मशीन दिसत असतील, तर सगळ्या गोष्टी आपल्याला इथे बघायला मिळतात. अगदी डीमार्टला आल्यासारखंच फिलिंग आहे मला. फ्रीजची प्राइस काहीतरी लाखाच्या घरामध्ये फ्रीजची प्राइस आहे. किलोचे किंवा आपले याचे चिप्सचे सुद्धा व्हरायटी किती आहे माहिती आहेत का मंडळी? हे बघा, हे आहे. त्यानंतर तुम्ही बघाल म्हणजे जर तुम्हाला मोठ्या मध्ये शॉपिंग करायची असेल तर हे परफेक्ट आहे. तुम्ही इथे येऊन शॉपिंग करू शकता. जर तुम्ही कधी जपानला व्हिजिट करणार असाल आणि तुम्हाला काही मोठ्या क्वालिटी क्वांटिटीमध्ये घ्यायचं असेल ना, तर तुम्ही इथे येऊ शकता. अगदी सगळं तुम्हाला रिझनेबल प्राइसमध्ये. बिस्किटचं. हम्म हम्म.
ビスケットですね、言ったら。はい。
ありがとう。
これ名前はビスケット。
醤油せんべいにチーズを乗っけてます。
そうですか。
だから、最初どうかと思ったけど、よく合うんですね、この醤油とチーズ。
はい。はいはいはい。
どうぞ食べてみてください。
ありがとうございます。असे फ्रीचे तुम्हाला इथे हे पण टेस्ट करायला मिळतात, तर जेणेकरून तुम्ही विकत घ्यावं यासाठी असे फ्री टेस्टचे बिस्किट्स वगैरे असतात आपल्याला इथे. सेक्शन होता फक्त कुकीजसाठी बरं का. आता चॉकलेट वेगळ्याच ठिकाणी आहेत. तुम्हाला जर चिप्स बघायचे असेल ते या सेक्शनमध्ये आहेत. असे सेक्शन वाईज इथे त्यांनी गोष्टी ठेवलेल्या आहेत आणि प्राइस वरती मेन्शन केलेली आहे. अब लग रहा है ना. एक हजार एकशे अठ्ठावन्न.
ठीक है ना, ये ये दूंगी ये।
हा, अशी लेले. तर प्राइस वाईज तुम्ही बघितलं, एक हजार एकशे अठ्ठावन्नला तुम्हाला हे भेटेल. आणि हे जर तुम्ही बाहेर बघितलं ना जपानमध्ये कुठे, तर तुम्हाला हे दोन हजारच्या वरती नक्कीच, दोन हजारपेक्षा जास्त. एवढ्या व्हरायटी आहे की ना माणूस खरंच कन्फ्यूज होईल. एव जर तुम्ही सोबत घेऊन गेलात ना, तर तुम्ही थोडे थोडेसे यातनं प्रत्येकाला वाटू शकता. असे पॅकेट्स आहेत. याच्यासोबत आता मी तुम्हाला आणखीन एक दाखवते. हे बघा, किटकॅट बघा, किटकॅटचं पण तेराशे अठ्ठ्याण्णव अशी काहीतरी याची प्राइस आहे. आणि असा बॉक्स आहे बघा. डालू नाही वाला. आलेलो आहोत कपड्यांच्या सेक्शनमध्ये. कपड्यांच्या सेक्शनमध्ये पण तुम्हाला ना भरपूर व्हरायटी बघायला मिळेल. जीन्समध्ये तर अगदी कन्फ्युजन होण्यासारखंच आहे. किट्स आहेत, जीन्स आहेत आणि सगळ्या सीझनमध्ये यूज होतील असे कपडे तुम्हाला इथे बघायला मिळतील. आणि प्राइस रेंज खूपच जास्त होलसेल आहे बघा. एक हजार चारशे ऐंशीला तुम्हाला असे जॅकेट्स जे तुम्हाला रेग्युलर यूज करता येतील, याची प्राइस फक्त सहाशे सत्याहत्तर येन आहे. आणि आपण बाहेर जर कायम आलो तर आपल्याला असा प्रश्न पडतो की घरी फॅमिलीला गिफ्ट्स न्यायचे आहे तर तुम्ही काय करू शकता. तर अशा काही शॉपमध्ये तुम्ही येऊन वाईड रेंजमध्ये व्हरायटीज वगैरे, क्वालिटीसुद्धा खूप छान आहे कपड्यांची आणि स्वस्त पण आहे. तर लहान मुलांसाठी सुद्धा तुम्हाला इथे कपडे बघायला मिळत असतील असे तुम्ही येऊन इथे शॉपिंग करू शकता. आणि क्वालिटीसुद्धा खूप छान आहे. हा सगळा सेक्शन जो तुम्ही बघताय हा आहे बियर. आणि तुम्हाला जर कोणाला वाईन गिफ्ट करायची असेल, वोडका वगैरे सगळ्या ब्रँडच्या तुम्हाला इथे बघायला मिळतील. तर अशा वाईड रेंजच्या आहेत इथे. आणि हे बघा जॅपनीज मॉमीज, त्यांच्या शॉपिंग टाइम आहे आणि स्वस्त जिथे असेल तिथेच जगातल्या सगळ्या मम्मीज असतात. तर त्यासारखंच इथे तुम्हाला शॉपिंग करताना लोक बघायला मिळतील. आणि मोस्टली तुम्हाला लोक इथे बघा घरातली रोजच्या लागणाऱ्या गोष्टींमध्ये शॉप करताना बघायला मिळतील. लिटरली असं वाटतंय जगातली कुठलीही आई असू दे, स्वस्त जिथे मिळतं, जिथे आपले चार पैसे वाचतात तिथेच येऊन ती शॉपिंग करत असते. आणि अशाच मला ज्या असतात ज्या शॉपिंग करतायत. बऱ्यापैकी आमची शॉपिंग झालेली आहे, ट्रॉली फुल आहे. आता आम्ही चाललो आहोत काउंटरला. आम्ही ना हे कुकीज हे घेतलेलं, मफिन घेतलेलं, हे बाय वन गेट वन आणि आम्ही एक घ्यायचं विसरलोय. आता आम्ही पटकन हां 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 मफिनचं पाकिट घेतलं होतं मी, पण झालं असं की ते बाय वन गेट वन होतं आणि मला ते तिकडे लक्षात आलं नाही. आम्ही गेलो काउंटिंगला, काउंटरला बिल करायला आणि आता ती म्हणते की बाय वन गेट वन आहे तर एक एक्स्ट्रा पाकिट अजून घेऊन या. आणि आता माझी धांदळ उडाली आहे, मला सेक्शन भेटत नाहीये. असं मला आठवलं डीमार्टला पण माझी आई मला काउंटरला उभं करायची आणि मला असं व्हायचं की पूर्ण माझा नंबर आलाय, बिलिंग चालू आहे आणि तोपर्यंत आई यायचीच नाही शॉपिंग करून आणि मला वेट करावं लागायचं. तसं मला आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगायचा प्रयत्न केलाय की जर तुम्ही इथे शॉपिंगसाठी येणार असाल तर तुम्हाला इथे बरेच ऑप्शन्स अवेलेबल आहेत. आणि कॉस्टकोचं ना इंडियामध्ये ब्रांच नाही आहे, फक्त इथेच आहे. येस, आपल्याला सेक्शन भेटला आहे मला, हा सेक्शन सेक्शन भेटला फायनली. चला. आणि ॲट the end shopping करून झाल्यावर थकलेल्या लोकांसाठी इथे हा कॉर्नर आहे, फूड कॉर्नर आहे, जिथे तुम्ही खायला घेऊ शकता आणि मस्तपैकी फूडचं एन्जॉय घेऊ शकता. मला दिसत असेल इथे गर्दी, काउंटरला गर्दी आहे.
Sixteen thousand five.
Sixteen thousand परचं एवढं सगळं सामान आहे बघा. आणि झाली आहे फायनली शॉपिंग.
Suitcase लेते हैं, खत्म.
खतम. <laughs> चला, बाय बाय.